नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि प्रॉपर काउन्सिलिंग करून, प्रॉपर सेक्स एज्युकेशन देऊन तुम्हाला एज्युकेट करण्याचा मी नेहमी प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, हजारो रुग्ण माझ्याकडे येतात आणि त्यांचा एक प्रश्न असतो की डॉक्टर साहेब, मला सकाळी सकाळी लिंगाला ताठरता येत नाही, याचा काय अर्थ निघतो आणि याच्यावरून तुम्ही काय डायग्नोसिस करता आणि याच्यावर तुमच्याकडे काय उपचार आहेत? हा कॉमन विचारला जाणारा माझ्या क्लिनिकमधून हा प्रश्न आहे. मित्रांनो, सकाळी सकाळी लिंगाला ताठरता येणे हे आपल्या चांगल्या सेक्च्युअल हेल्थ लाईफचं एक चांगलं पॉझिटिव्ह साईन आहे. कारण की ज्या लोकांना सकाळी सकाळी जर लिंगाला ताठरता येत नसेल तर त्यांच्यासाठी पाच सहा कारणं असतात की एकतर डायबिटीज, ब्लड प्रेशर, ॲनिमिया, काही मानसिक आजार किंवा अजिबात सेक्स विचार आपल्या मनामध्ये नसणे किंवा रात्री प्रॉपर झोप न लागणे म्हणजे झोपीचा अभाव, कॉन्स्टिपेशन किंवा इनडायजेशन, इतके भरपूर आजार असल्यामुळं याच्यातला कोणताही आजार असला तर तुम्हाला मॉर्निंग इरेक्शन येण्यास तुम्हाला कुठं न कुठं अडथळे येतात. पण मॉर्निंग इरेक्शन येणं हे हेल्दी सेक्च्युअल लाईफचं चांगलं साईन आहे. ते आम्ही डायग्नोसिस करतो. आम्ही प्रत्येक पेशंटला विचारतो की तुला ठीक आहे, रात्री तुला करताना तुझ्या बेडवर करताना तुझ्या पार्टनरबरोबर तुला इंटरकोर्स करताना इरेक्शन होत नसेल, पण आम्ही त्याला एक नक्की प्रश्न विचारतो की तुला सकाळी सकाळी तुला इंद्रियाला ताठरता येते का? जर त्याने मला सांगितलं की मला सकाळी सकाळी इंद्रियाला खूप ताठरता येते, पण जेव्हा इंटरकोर्स करतो तेव्हा येत नाही, तेव्हा आम्ही कुठं कुठं समजतो की हे जे काही म्हणजे याचं इम्पॉर्टन्सीचं किंवा नपुसंकताचं जे कारण आहे ते मानसिक आहे. म्हणून मित्रांनो, आम्ही हिस्ट्री घेताना नक्कीच याला इम्पॉर्टन्स देतो. सकाळी सकाळी इरेक्शन मिळणं अत्यंत गरजेचं असतं. ते चांगल्या हे हेल्दी सेक्च्युअल लाईफचं साईन आहे, म्हणून त्याला महत्त्व द्या. जर तुम्हाला सकाळी सकाळी जर प्रॉपर इरेक्शन येत नसेल तर नक्की तुम्ही माझ्या क्लिनिकला या, कन्सर्न करा. काही तपासण्या कराव्या लागतात, काही इन्व्हेस्टिगेशन करावं लागतात आणि त्या परीनं त्याच्यावर चांगल्यात चांगला उपचार आम्ही चांगल्या चांगला ट्रीटमेंट देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. धन्यवाद मित्रांनो.